देशभर तुम्ही डिजिटल इंडिया करायला चाललाय आणि दुसऱ्या बाजूला आता हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठ दिवसापूर्वी जाहीर केले की परप्रांतीय कामगारांना त्रास होऊ नये म्हणून त्यांना महाराष्ट्रातल्या कुठल्याही रेशन दुकानात गेले तर त्यांना धान्य दिलं जाईल. अरे वा, मग महाराष्ट्रातला कामगार काय एका घरातच बसलाय का? तो कुठेही जिल्ह्यात काम करतो ना, मग त्यानं कुठेही करायला पाहिजे तालुका केंद्रावर जाऊन नोंदणी. तिथं तुम्ही तालुक्यातच यायला पाहिजे म्हणून का बंधनं घातलेली आहे? आणि काय गरज आहे त्या ठिकाणी अंगठा अंगठा उठवून घ्यायचा गुन्हेगारासारखं? आम्ही अर्ज करू, यापूर्वीचं स्वातंत्र्य होतं, आम्ही कुठूनही अर्ज करू, तुम्ही तपासणी करा ना, आम्ही कुठं तुम्हाला अडवलेलं आहे? आणि कोण हे एजंट पोचले, करा ना अधिकाऱ्यांच्यावर कारवाई.